शहरातल्या गर्दीतून वाट काढणे तितके सोपे मुळीच नाही. आपल्यापैकी बरेच जण ऑफिसला टू व्हीलर घेऊन जातात. इतकंच काय तर कुठे जायचं यायचं म्हटलं की लगेच आपण टू व्हीलर काढून सुसाट पळतो. खरंतर एका दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर टू व्हीलर अगदी सोयीची पडते. कधीही पटकन टू व्हीलर काढून निघता येते किंवा टू व्हीलरमध्ये देखील अगदी रस्त्याच्या कडेने देखील वाट काढत आपण जाऊ शकतो. टू व्हीलर वापरणं जितकं सोप सोयीचं तितकंच त्रास देखील भरपूर होतो. जर आपण सतत दीर्घकाळ टू व्हीलर चाल चालवतात असू तर काही काळाने त्याचा ताण आपल्या अंगावर येतोच. विशेषतः आपल्यापैकी काही जण टू स्कूटर किंवा बाईक अगदी दररोज चालवतात. त्यांना मान, पाठ, कमरेच्या दुखण्याचा त्रास जाणवतो. टू व्हीलरवर चुकीची बसण्याची पद्धत, खड्ड्यामुळे शरीराला बसणारे हादरे आणि शरीराचा एका स्थितीत सतत राहणे यामुळे स्नायूवर अतिरिक्त ताण येतो. या सगळ्या गोष्टी दुर्लक्षित केल्या पुढे गंभीर शारीरिक समस्या निर्माण होऊ शकतात. अशा स्थितीत शारीरिक त्रासापासून आराम मिळवण्यासाठी अधिक सुरक्षित व नैसर्गिक उपाय म्हणजे योगासन. फक्त काही मिनिटे दररोज योग योग्य पद्धतीने योगासने केले तर ही दुखणे दूर होऊन शरीर सुदृढ राहते. टू व्हीलरवर चालवण्याच्यासाठी फायद्याचे काही योगासने कोणती आहेत ते जाणून घेऊया. पवनमुक्तासन हे एक अतिशय उपयुक्त आणि सोपं योगासन आहे, जे विशेषतः कंबर आणि पाठदुखीपासून आराम मिळावा म्हणून केले जाते. हे आसन केल्याने कंबर आणि पाठीच्या स्नायूंना लवचिकता मिळते आणि शरीराचा व पाठीच्या मणक्याचा ताण कमी होतो. हे आसन करण्यासाठी आपण पाठीवर सरळ झोपा, पाय आणि हात बाजूला पसरून ठेवा, दोन्ही पाय गुडघ्यात वाका आणि छातीकडे दो हातांनी गुडघे घट्ट धरून छातीशी लावा. या स्थितीत पंधरा ते तीस सेकंद राहा आणि नंतर परत पूर्ण स्थितीत या. हे आसन दोन ते तीन वेळा करा. भुजंगासन हे आसन मुख्यतः पाठीच्या दुखण्यावर, कंबरदुखीवर आणि पोटाचे विकार दूर करण्यासाठी उपयोगी आहे. दररोज काही मिनिटे भुजंगासन केल्याने कमरेचे स्नायू मजबूत होतात व शरीराला लवचिकता, मानसिक शांतता आणि चांगली ऊर्जा मिळते. हे आसन करण्यासाठी सर्वप्रथम पोटावर झोपा. दोन्ही पाय सरळ व जवळजवळ ठेवा. हात कोपरातून वाकून छातीच्या दोन्ही बाजूस ठेवा. श्वास घेत हळूवारपणे डोकं, छाती आणि पोटाच्या वरच्या भाग वर उचला. कोपरे शरीराला जवळ ठेवा आणि नाभीपर्यंत.